हे <स्थारीग> राजकीय केस होती गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस प्रेश आलेली आहे त्यावेळेस दिगुळे साहेब राज्यमंत्री होते माझा आणि दिगळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला साबून माझ्या होती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सोडवलेला आहे निकालपत्र हे मोठं आहे चाळीस पानाचं चा, आहे अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामीनासाठी काही या ठिकाणी हा जामीन नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण जे सरकारी पक्षांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं ला आणि सरकारचे सदनिका या लावणार आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी त्या संदर्भात जजमेंट वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणजे हे मला माहिती नाही मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ शकतो हे पण आपल्या शिक्षेची जी आता आता प्रकरण समोर आल्यानंतर राजीनाम्याची मागणी देखील होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपले प्रोव्हिजन आहेत राजकीय दृष्ट्या देशा देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये अभिन्याय मानला गेल्या काही वर्षांपासून जर